नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शनिवारी येत आहे कालाष्टमी. कालाष्टमीला कालभैरव जयंती असं देखील म्हटलं जातं. या कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची विधिवत पूजा केली जाते. शत्रू आणि धनांशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या कालभैरव जयंतीला अनेक उपाय सेवा केल्या जातात. जर आपल्या कोणत्याही कामामध्ये अडचण येत असेल, विघ्न येत असेल, प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये जर नकारात्मक शक्ती वावर करत असेल किंवा घरामध्ये घरदोष, वास्तुदोष, करणी बाधा जर कोणी केली असेल, घरामध्ये कितीही पैसा कमवून आणला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जर जात असेल तर या कालाष्टमीला उपाय सेवा केल्या जातात. असेच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कालभैरव जयंतीला भगवान शिवांचे उग्र रूप मानले जाते. या दिवशी कालभैरवाची पूजा केल्यानं मनुष्य भयमुक्त होतो. तर या कालभैरवाचे वाहन आहे काळा कुत्रा. भैरव कधी कधी त्यांच्या वाहनावर बसलेले दिसत नाहीत, पण त्यांच्यासोबत नेहमी काळा कुत्रा असतो. आता कालभैरवानी वाहन म्हणून काळ्या कुत्र्याची निवड का केली तर ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. तर कालभैरव हे शिवांच्या गणांपैकी एक मानले जातात. पौराणिक कथेनुसार भैरवाचा जन्म शिवांच्या रक्तातून झाला होता. कालभैरवासोबत नेहमी एक काळा कुत्रा असतो जो त्यांचे वाहन असल्याचं मानलं जातं. काळभैरव आणि कुत्रा यांचे नाते धार्मिक, पौराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. हा संगम केवळ कालभैरवाचे भयंकर आणि संरक्षणात्मक रूपच प्रतिबिंबित करत नाही, तर भक्तांना त्यांच्या जीवनात सुरक्षितता आणि शांती कशी मिळवता येईल याचं देखील मार्गदर्शन करत असते. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्याची निवड करते ज्याच्यामध्ये त्यांचे गुण प्रतिकात्मकपणे दिसतात. कालभैरवाचे उग्र रूप असून कुत्रा हाही एक भयंकर प्राणी आहे. कुत्रा अंधाराला घाबरत नाही आणि शत्रूंनाही घाबरत नाही. जर शत्रूने रागाने हल्ला केला तर कुत्रा आणखीनच चिडतो. कुत्र्याला तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि मालकाप्रती वफादारीमुळे तो एक निष्ठावान संरक्षक प्राणी मानला जातो. असंही म्हणतात की कुत्रा वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करत असतो. म्हणूनच कालभैरवासोबत कुत्र्याची उपस्थिती त्याच्या रक्षक आणि संरक्षक स्वरूपाचे प्रतिनिधित्व करत असते. कालभैरवाला तंत्रशास्त्रात विशेष स्थान दिलेलं आहे. काळ्या कुत्र्याला कालभैरवाचे वाहन मानून त्याची पूजा केल्यानं व्यक्तीला तांत्रिक क्रिया आणि वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. कुत्र्यामध्ये सूक्ष्म जगाचे आत्मे पाहण्याची क्षमता आहे. भैरव स्मशानभूमीचा रहिवासी असल्याचं म्हटलं जातं, म्हणून स्मशानभूमी हे भैरवाच्या कार्याचं ठिकाण आहे. भैरव शरीराचा नाश करून आत्म्याला मुक्त करतो आणि स्मशानभूमीत फक्त कुत्रे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. अशा स्थितीत कुत्रा हा भैरवाचा साथीदार बनला आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्म ग्रंथानुसार काळ्या कुत्र्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या काळ्या कुत्र्याला जर आपण काही विशिष्ट वस्तू खाऊ जर घातल्या तर कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सर्व संकटांपासून, विघ्नांपासून दूर करतात आणि अचानक येणाऱ्या मृत्यूच्या भीतीपासून देखील व्यक्ती दूर राहतो.
कुत्र्यांचा जर वावर आपल्या घराभोवती असेल तर आपल्या घराभोवती आत्म्यांचा वावर राहत नाही असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच या कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याची सेवा करायची आहे आणि जेणेकरून कालभैरव प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतील. तसेच ज्योतिषशास्त्रात कुत्र्याला शनी आणि केतू यांचं प्रतीक देखील मानलं जातं. असं म्हणतात की जर तुम्हाला शनीची साडेसाती असेल किंवा दह्याचा त्रास होत असेल तर त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला या कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ती कोणती वस्तू आहे तर ते पाहूया. तर आपल्याला एक कुत्र्याला भाकरी खाऊ घालायची आहे. तुम्ही भाकरी खाऊ घालू शकता किंवा एखादी चपाती देखील खाऊ घालू शकता. आता ही चपाती खाऊ घालत असताना आपल्याला या चपातीला किंवा या भाकरीला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळं तुम्हाला शनिदेवापासून देखील आराम मिळेल आणि आपल्याला कालभैरवांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. तर आता ही कुत्र्याला पोळी किंवा भाकरी खाऊ घालत असताना सर्वप्रथम आपल्याला या कुत्र्याची पूजा करायची आहे. शक्य होईल तर आपण पूजा करायची आहे. जर शक्य होत नसेल तर मग तुम्ही तसेच एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला दिवसभरात कधीही खाऊ घालायचे आहे. आता जर समजा तुमच्या जर आजूबाजूला जर तुम्हाला काळ्या रंगाचा जरी कुत्रा भेटला नाही किंवा तुम्हाला काळ्या रंगाच्या कुत्र्याला जर ही भाकरी खाऊ घालू शकणं शक्य झालं नाही तर तुम्ही मग तुमच्या जवळपास जो कोणत्याही रंगाचा कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. शक्य असेल तर तुम्हाला काळ्या रंगाच्याच कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. पण काही कारणास्तव जर तुम्हाला जर काळा कुत्रा मिळालाच नाही तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही भाकरी किंवा पोळी खाऊ घालू शकता. ही खाऊ घातल्यानं भैरवनाथांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. मुलाबाळांच्या जीवनामध्ये जी काही अडचणी आहेत तर ते दूर होणार आहे आणि प्रगती देखील होणार आहे. शक्य असेल तर या दिवशी तुमच्या कुवतीनुसार तुम्हाला दानधर्म हा अवश्य करायचा आहे. यामुळे देखील कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात. त्या बरोबर आपल्याला एका मंत्राचा देखील या दिवशी अवश्य जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम महाकाल भैरवाय नमः. या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे, दिवसभर जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या बाबतीत जी काही विघ्न असतील, संकट असतील, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, शत्रुदोष असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, आजारपण असेल तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. कुत्र्याला ज्या वेळेला आपण भाकरी चपाती खाऊ घालाल तर त्यावेळेला देखील या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि या कालभैरवाला तुमच्यावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्यासोबतच तुम्हाला अजून मी एक साधा सोपा उपाय सांगते, जो उपाय केल्यामुळे देखील तुमच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. तर आपल्याला या काळभैरव जयंतीला काळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आहे, गोप असेल तर देखील चालेल, आणि यामध्ये तुम्हाला 5 किंवा 7 लिंबची माळ तयार करायची आहे आणि ही कालभैरवाला अर्पण करायची आहे. हा उपाय केल्यानं देखील आपल्यावरची जी काही विघ्न असतील, संकट असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये जर कोणी सतत आजारी पडत असेल तर तो आजारपण देखील दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. या कालभैरव जयंतीला इमरती आपल्याला या कालभैरवाला अर्पण करायचं आहे. यामुळे देखील आपल्याला अनेक फायदे होतात. आता तुम्हाला मी या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर ते तुम्हाला करायच्या आहेत. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर, 2 अखंड लवंगा आणि 2 तमालपत्राची पानं देखील जाळायची आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल किंवा एखाद्यानं करणी केली असेल, इतर ज्या काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आता हे जे तुम्हाला मी काळ्या कुत्र्याला जी भाकरी खाण्याचा जो उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्ही दर शनिवारी केला तरी देखील चालेल. हा अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळं आपले पूर्वज देखील प्रसन्न होणार आहेत आणि आपला जो पितृदोष आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आपले जे पूर्वज आहेत तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या अंगणामध्ये येत असतात. त्यामुळं आपल्या अंगणामध्ये आलेल्या कुत्र्याला किंवा गाईला आणि कावळ्याला कधीही आपण हाकलू नये, तर त्यांना अन्नदान करायचं आहे. जे आपल्याला खायला घालायचं होईल तर ते आपल्याला या कावळ्याला, या कुत्र्याला या आणि या गोमातेला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. कारण की आपले जे पूर्वज असतात तर याच रूपामध्ये ते आपल्या अंगणामध्ये येत असतात. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पुन्हा एकदा हा मंत्र सांगते, ओम महाकाल भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला या कालभैरव जयंतीला जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.